अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू शोधत आहेस, तू जे मागत आहेस तुला ते आता मिळणार आहे. देव तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकत नाही असे तू समजू नकोस. शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्याच्या रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. तू चिंता सोड आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. होय बाळा, आता तुला तेही भेटणार आहे ज्याची तू पूर्णपणे अपेक्षा सोडून दिलेली होतीस. तुझे नशीब आता बदलणार आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुखाचाच हंगाम सुरू होणार आहे. लेकरा, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. तुझी वाईट वेळ आता संपणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या दुःखाचा, साडेसातीचा, पनवतीचा काळ आता संपत आला आहे. कारण आता तुमच्या आयुष्यात मी स्वतः आलो आहे. माझे आशीर्वाद आता तुम्हाला भरभरून मिळणार आहेत. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वर्गातून दैवी सूचना घेऊन देवदूत हा तुमच्यासाठी काम करत आला आहे. आता तुमचे आयुष्य भविष्य चांगल्या प्रकारचे लिहिण्याचे काम मी स्वतः हाती घेतले आहे. प्रार्थना तुम्ही करत आहात आणि उद्याच्या चांगल्या दिवसाची वाट पहा. नक्कीच तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या आयुष्यातील सर्व हरवलेले दुःख मी पुन्हा तुम्हाला मिळवून देणार आहे. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझी प्रार्थना तुम्ही करत राहा. आता तुम्ही सर्व काळासाठी कायमचे आनंदी जीवन जगणार आहात. मी स्वतः तुमच्या आयुष्यात आलो आहे तुमचे भले करण्यासाठी. जर तुम्हालाही भले करून घ्यायचे असेल तर गॉड is great असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा तू मला प्रेमाने हाक मारशील त्याच क्षणी मी तुझ्यासोबत तुझ्या समोर असणार आहे. प्रत्येक अनुभव हा माझ्या देवी योजनेचा एक भाग आहे. तू अशा देवावर विश्वास ठेवतोयस जो तुझ्या प्रत्येक संकटापेक्षा कित्येक पटीने मोठा आहे. त्यासाठी माझ्यावर तू विश्वास ठेव आणि सत्कर्म करत राहा. माझी दृष्टी सदैव तुझ्यावर आहे बाळा. तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. बाळा, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण की तू माझा सगळ्यात लाडका भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. मला माहीत आहे की तुला काय पाहिजे, त्यामुळे तू चिंता करणे सोडून दे आणि कर्म चांगले करत राहा. जे माझी सेवा करतात त्यांना मी कधीच एकटे सोडत नाही. प्रत्येक वेळी मी त्यांच्यासोबत असतो. सहमत असाल तर होय तो स्वामी आई, तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, खूप जास्त प्रमाणात नाती तुटली जात आहे. त्याचे एकमेव कारण हेच की लोक नाती तोडणं पसंत करतात, पण नात्यांसमोर झुकणं पसंत करत नाहीत. त्यामुळे आपलीच माणसे ही आपल्या माणसापासून दुरावली जात आहेत. ज्यांनी तुमच्या वाईट काळात पूर्णपणे तुमची साथ दिली अशा माणसांना तुम्ही कधीही विसरू नका बाळा. माझ्या लेकरा, सुख दुःख हे चालूच असते. आयुष्यात असे अनेक प्रकारचे चढ उतार येतात. त्यामुळे जीवनात अजिबात खचून जायचे नाही, हार कधीच मानायची नाही. नेहमी आनंदाने जीवन जगायचे, काळजी ही कसलीच करायची नाही. खंबीरपणे एक एक पाऊल पुढे टाकत राहायचे. स्वामी महाराजांची साथ आपल्याला कायम असणार आहे. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश एका अशा व्यक्तींना पाठवा जेणे की त्यांचं आयुष्य हे संदेश ऐकून त्यांचं बदलून जाईल भविष्य. देवाची तुम्ही सेवा करायची, देवाची तुम्ही प्रार्थना करायची, देवाची तुम्ही भक्ती करायची. आजचा दिवस हा आनंदाने सुखात जाऊ दे देवा अशी प्रार्थना देवाजवळ करायची. फक्त आजच्या दिवसापुरतेच सुख तू देवाकडून माग बाळा. बघ, देव तुला आयुष्यभरासाठी आनंदी, सुखी, समाधानी ठेवेल. फक्त विश्वास तू ठेव देवावरती. देवाचे तारक मंत्र तू म्हण, देवाचे नामस्मरण तू म्हण. देवाची केलेली सेवा कधीही वाया जात नाही बाळा. त्यासाठी हा swami sandesh तू पूर्णपणे ऐक. तू भाग्यवान आहेस, नशीबवान आहेस की हा चमत्कारिक संदेश स्वामी महाराजांचा तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. तुला हा मौल्यवान आशीर्वाद ह्या व्हिडिओद्वारे मिळत आहे. हे मौल्यवान विचार सगळ्यांच्याच नशिबात नसते बाळा, त्यामुळे तुम्ही नशीबवान आहात. आताही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. लोकांमध्ये जर तुमची किंमत वाढवायची असेल, जर लोकांनी तुमच्या पायाशी यावं असं वाटत असेल, ज्यांनी तुम्हाला रडवलं आहे, तुम्हाला त्रास दिला आहे, त्यांना कशी अद्दल घडवायची हे जर तुम्हाला वाटत असेल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण ह्या संदेशामध्ये स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लोकांकडे दुर्लक्ष करा, स्वतःचे कर्म चांगले करा. तुमचे कर्म चांगले असतील तर स्वामींची साथ तुम्हाला कायम मिळणार आहे. बाळा, लबाड धूर्त लोकांपासून तू चार हात लांब राहा, कारण अशी लोक खूप कपटी आणि घातकी असतात. अशांकडून तुझी फसवणूक होणार नाही याची दक्षता तू घे. तुला सांभाळण्यासाठी आम्ही आहोतच, पण तुझी दृष्टीही तू चांगली ठेव आणि माणसे ओळखायला शिक. आपला वापर कोणी करून घेता कामा नये बाळा. तू सत्कर्म कर, चांगल्या लोकांसाठी जेवढे होईल तेवढे तू चांगले कर, पण वाईट कृत्य करणारे, खोटे बोलणारे, कपटी लोकांपासून तू दूर राहा.
बाळा, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आता येणार आहे. भरपूर प्रमाणात यश, आनंद, पैसा माझे देवदूत घेऊन येत आहेत. तू त्या सुखांच्या दरवाजाकडे आता वळला आहेस. तुझ्या आयुष्यात आता येत असलेले सुखाचे तू स्वागत कर आणि तू आनंदी राहा बाळा, अशीच माझी इच्छा आहे. ईश्वर तुला जे मार्गदर्शन देत आहे त्या मार्गावर तू चाल. तुझी प्रगती, तुझी इच्छा, तुझे प्रयत्न पाहून देवाने तुझ्याकडे खूप संधी पाठवल्या आहेत. तेव्हा तू त्या संधीचा उपयोग तू तुझ्या जीवनात परिपूर्णपणे कर, संधीचं सोनं कर. यासाठी स्वतः देवही तुला मदत करणार आहेत बाळा. जेव्हा तू भक्तिभावाने आम्हाला हाक मारतोस, तुझ्या संघर्षाचे फळ तुला नक्कीच मिळेल. तुझ्या घरात भरपूर सुख, आनंद, समृद्धी घेऊन मी आलो आहे बाळा. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. आता तुला कशाचीही काळजी, कमतरता भासणार नाही, कारण आज मी स्वतः तुझ्यापर्यंत आलोय. त्यामुळे तू लगेच ह्या संदेशाला लाईक करून स्वामी तुम्हीच माझे मायबाप, मी देवाचा देव माझा असे टाईप करा. बाळा, माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे ना तुझा? तर मग झालं. तुला कशाचीही आता काळजी करण्याची गरज नाही, कोणालाही घाबरण्याची गरज नाही. तुझा विश्वास माझ्यावर ठेव, मी सर्वत्र आहे आणि त्याचे आपल्यावर पूर्ण लक्ष आहे. कारण तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात. आपल्याला जे काही हवं आहे ते सर्व काही देव आपल्याला देत असतो. फक्त आपण आपले कर्म हे चांगले करत राहायचे आणि स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचे, स्वामी महाराजांचे आशीर्वाद घ्यायचे. देवाचे आशीर्वाद भरपूर घ्यायचे असेल तर तुम्ही असेच swami sandesh तुम्हाला रोज पाहावे लागतील. कोणताही निर्णय असो, शांत चित्ताने घ्या. शांत चित्ताने घेतलेला निर्णय कधीही चांगलाच असतो, आपल्या हिताचे असतो. आपले आयुष्य हे सुखी बनवण्यासाठी तुझे मन हे समाधानी आणि शांत असायला हवे. श्री स्वामी समर्थ.